हॅलो मी आता इथे कोथरूड पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोथरूड पोलीस स्टेशनचा परिसर आहे ह्या पोलीस स्टेशनमधल्या काल पी एस आय मॅडम होत्या प्रेमा पाटील मॅडम आणि त्यांचे सहकारी इथले आणि संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधून आलेले काही सहकारी आ, हे सगळे आमच्या मैत्रिणींच्या रूमवर गेलेत अचानकच की तुम्हाला आणि डायरेक्ट घुसलेला आणि रूम चेक वगैरे केली त्या कोथरूडमध्येच राहतात आणि त्यांना इथे आणलं वरती तुम्ही बघू शकता एक की रूम आहे त्यांची कुठेतरी छोटीशी त्या रूममध्ये घेऊन गेले आणि त्यांना मारहाण केली आहे त्यांना लाथाबुख्यांनी मारलं आहे त्यांना जातीवरून शिव्या दिल्यात तुम्ही महार मागायचे आहे मग तुम्ही असंच वागाल तुम्ही पोरीपोरी एकट्या राहता मग तुम्ही झोपत असाल पोरांसोबत तुम्ही रांडा आहेत का तुम्ही पोरीपोरी राहता म्हणजे तुम्ही लेसबियनच असाल आणि तुम्ही उत्तरे देता याचा अर्थ मग उत्तरे देता तर म्हणजे तुम्ही आहेत आणि तुमचा खून पण होऊ शकतो वगैरे वगैरे अशा टाईपची भाषा त्यांनी वापरली खूप वाईट पद्धतीने आणि ज्या ज्या केसच्या संदर्भात आले त्या केशी या मुलींचा काही सं संबंध पण तसा फार नव्हता तरी हे सगळं घडलेलं आहे काल रात्री पाच तास म्हणजे स दुपारी तीनला घेऊन गेलेत आणि संध्याकाळी आठपर्यंत त्या ह्या पोलीस स्टेशनला होत्या दुसरी एक मैत्रिणी तिला अकरा वाजता त्यांनी उचललं होतं तिच्या कामाच्या ठिकाणावरून रात्री साडे अकराला त्यांनी तिला सोडलं आणि एवढ्या वेळात त्यांचे मोबाईल पण त्यांच्याकडे जप्त होते रात्री आम्ही साडेबारा एकला इथे येऊन तक्रार दिली तेव्हा एफ आर आय दाखल करा म्हटलं दा ते म्हटले नाही सकाळी आमच्या वरिष्ठ इथे ज ए एफ आय आय दाखल होईल तक्रार द्या आम्ही रात्री तक्रार दिली तीन वाजता आम्ही घरी गेलो आता आम्ही तक्रार एफ आर आय दाखल करायला आलो होतो त्यासाठी मेडिकल लागेल ला असं आम्ही म्हटलं होतं इथले जे वरिष्ठ अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की काही गरज नाही आहे मेडिकलची काही गरज नाही आहे तर तुम्ही मला वेळ ते आम्ही चार पाच दिवसात करतो आणि पुढे मग बघू आपण कसं करायचं ह्या सगळ्या प्रकरणाचं असं त्यांनी सांगितलं आहे तर पोलिसांवर कालपासून आमचा का बिलकुलच विश्वास राहिलेला नाही कारण की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही होते पोलीस जे काही लोक इन्वॉल्व्ह होते ज्यांनी मानसिक शारीरिक छळ केला जे जातीवाचक बोलले जातीवाचकशी वेगा झाली आहे तू मुलगी आहेस तुझा तुझं शरीरास एक पुरुष पोलीस जो जे पी एस आय होते संभाजीनगरचे ते त्या मुलीच्या अंगावर धावून आलेत आणि तिला हात लावला आहे त्यांनी स्पर्श केला आहे तर हे सगळं घडलेलं असताना आमच्या पोलिसांवर बिलकुल विश्वास राहिला नाही आहे आम्ही आमच्या पतीने जे करायचं ते करू मी मा हे इथे जे कोणी बघताय किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत आणि इतरही सगळे की फक्त मुली दलित आहेत म्हणून त्यांना उचलणं कुठेही घेऊन जाणं विना वॉरंट त्यांच्या रूममध्ये घुसणं त्यांचं झाडाझडती करणं रँडम लोकांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाणं त्यांच्या रूम मालकांना कळवणं की ह्या पोऱ्या असं वागतात पोरांसोबत झोपतात विकतात ही भाषा वापरणं हे ह्या सगळ्याचं तुम्ही काहीतरी या सगळ्याच का का हे सगळं ह्या सगळ्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे हे वागणारे तुमचेच ब्युरोक्रॅट्स आहेत तुमच्या सिस्टीमधले लोक आहेत त्यांना जरा सांगितलं पाहिजे की okay. हे म्हणजे ह्या मुलींक ह्या दूरून आल्या तर यांच्याकडे काही ताकद नाही आहे लढाईची किंवा ह्या काय करतील असं जर तुमची मानसिकता असेल तर याच्याबद्दलही तुम्ही विचार केला पाहिजे आणि मुलींची सुरक्षितता मुलींची सुरक्षितता आपण म्हणतो तर मग ह्या हीच ती सुरक्षितता तुम्ही जे म्हणताय याचाही विचार झाला पाहिजे बाकी काही डिटेल्स असतील ते मी परत इथे बोलतच राहील पण हे खूपच घाणेडं प्रकरण आहे आपण आताच बघतोय की दलित मुलाला चौकशीसाठी आत घेतलं आणि त्याचा त्याचा खून होऊन गेला आहे असंच या दलित तीनपुरी नवसून आणलेलं होतं तर त्यांचं काही झालं असतं काल रात्री ज्या आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हत्या तर आज आम्ही काय केलं असतं हा पण एक मुद्दा आहे तर तुम्हाला जसं शक्य होत्या सर्वांनी तुम्ही मदत करा थँक्यू हे पोलीस स्टेशन आहे मागे माझ्या आणि मी त्यांना कॅमेरावर आणू शकत नाही कारण की ते इथे नाहीयेत